पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दहावी आणि बारावी परीक्षेत तालुक्यातील नांदुरे येथील स्टार इंग्लिश स्कूलमध्ये तहसीलदार यांनी तपासणी केली असता फळ्यावर प्रश्नांची उत्तरे लिहून दिली जात असल्याचा धक्कादायक प्रकार निदर्शनास आला. या प्रकरणी संबंधित केंद्रावरील पर्यवेक्षक अमोल पवार व निपारे यांना त्याच दिवशी निलंबित करण्यात आल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाने दिली. सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुक्यांमध्ये एकशे चौऱ्याऐंशी परीक्षा केंद्रावर दहावी व बारावीची परीक्षा सुरळीतपणे सुरू असून शहात्तर परीक्षा केंद्र संवेदनशील असल्याचं शिक्षणाधिकारी माध्यमिक सचिन जगताप यांनी सांगितलं. दहावीच्या बोर्ड परीक्षेसाठी जिल्ह्यातील पासष्ट हजार पाचशे पंच्याऐंशी विद्यार्थी परीक्षा देत आहेत. बारावीचा माहिती तंत्रज्ञान पेपर बाकी असून दहावीचे गणित भाग एक व दोन व विज्ञान भाग एक व दोन असे चार पेपर बाकी असून या सर्व पेपरसाठी अत्यंत दक्षपणे कार्यवाही करून परीक्षा सुरळीतपणे पार पाडली जाईल असं सांगितलं जा त्यांनी सांगितलं आहे. तसेच मास कॉपी करणाऱ्या व परीक्षेतील गैरप्रकार करणाऱ्या परीक्षा केंद्रावर तसेच केंद्र चालकांवर कठोर कारवाई करण्यात येईल, तर संबंधित पर्यवेक्षक यांना जागेवरच निलंबित करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. एकीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कॉपीमुक्त Maharashtra अभियान राबवण्याची घोषणा केलेली असतानाच व जिल्हा प्रशासन कॉपीमुक्त परीक्षेसाठी कठोर पावले उचलत असतानाच पंढरपूर तालुक्यातील नांदुरे येथील स्टार इंग्लिश स्कूलमध्ये तहसीलदार यांनी तपासणी केली असता फळ्यावरच प्रश्नांची उत्तरे लिहून दिली जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानं सोलापूर जिल्ह्याच्या शैक्षणिक वर्तुळात खळबळ उडाली आहे.